श्री मदवीरशैव देवशाली हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्क महादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने हटगार कोष्टी समाजातील वधूवरांसाठी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी पंचवीसावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केटजवळ, बुधवार पेठ, सोलापूर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. दरम्यान विवाहासाठी नाती जोडताना वधूवरांचा परिचय होणे आवश्यक आहे. प्रत्येक मुलामुलींना असे वाटते की आपल्याला चांगले स्थळ आणि योग्य जोडीदार मिळाला पाहिजे. आजचे युग हे ऑनलाईनचे आहे, पण ऑनलाईन नाती जोडताना प्रत्यक्ष परिचय होणे गरजेचे आहे. मेळाव्याच्या माध्यमातून वधूवर पसंती व्हावी आणि नाते जुळून यावे यासाठी गेल्या चोवीस वर्षांपासून कोष्टी समाजातील वधूवरांसाठी मेळाव्याचे आयोजन करत आहोत. या पंचवीसाव्या राज्यस्तरीय परिचय मेळाव्यासाठी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटकसह या राज्यातून शिक्षित, उच्चशिक्षित, उद्योजक, व्यापारी व शेतकरी कुटुंबातील वधूवर उपस्थित राहणार आहेत. तरी विवाहेच्छुक वधूवरांनी आपली नावे या मेळाव्यात नोंदणी करून आपल्या जीवनाचे योग्य जोडीदार निवडण्यासाठी मेळाव्यास उपस्थित राहावे, असे ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे यांनी केले आहे. या मेळाव्याचे उद्घाटक म्हणून सदाशिव पडदुणे, उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी सोलापूर, प्रमुख पाहुणे मारुती फडके, माध्यमिक शिक्षणाधिकारी सोलापूर जिल्हा यांच्यासह कोष्टी समाजातील युवा उद्योजक, मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मेळाव्याचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट काशीनाथ रुगे हे भूषवणार आहेत.
वधूवर मेळावा आहे. हां, पंचवीसाव्या या वधूवर मेळाव्यामध्ये अ, सालाबादप्रमाणे याही वर्षी आमचा वधूवर मेळावा असून या आ, या वधूवर मेळाव्याचे आमच्या समाजातील अनेक लोकांनी अ, सहयोग घेऊन त्यां त्यांनी आपले.
येणार आहे. आणि आज आपण बघताच की वधूवर शोधण्यासाठी पालकांना, त्यांच्या आई वडिलांना आणि स्वतः वधूवरांना किती कष्ट घ्यावं लागतात. कारण आज जे मध्यस्थी लोक आहेत थोडंसं फसवणूक करून वधूवरांना योग्य स्थळ देत नाहीत. तर आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून गेल्या चोवीस वर्षापासून आम्ही या समाज ट्रस्टच्या वतीनं वधूवर परिचय मेळावा करत आहोत आणि या माध्यमातून आज पंचवीस वर्षात ऐंशी टक्के लोकांचं लग्न जमवण्याचं काम आम्ही प्रामाणिकपणे या ट्रस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. कारण आज शैक्षणिक पात्रता बघत असताना मुलं मुंबई, पुणे, बेंगळूर, आज फॉरेन सुद्धा आमच्या समाजात आहे, पण जेव्हा त्यांना लग्नाची वेळ येईल तेव्हा त्यांना म्हणजे समाजाकडे आठवण येते. म्हणून असे विखुरलेल्या समाजाला एकत्र करून त्या उपवर वधूवरांना योग्य स्थळ मिळावं हाच हेतू या समाज ट्रस्टचा आहे. गेल्या चोवीस वर्षापासून आम्ही प्रामाणिकपणे हा समाज उपयोगी कार्य करत असतो. त्याच्या पलीकडं आता सर्वच सिनियर लोक आहेत आणि त्या दिवशी जर विवाह जर जमवण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही लग्न करून द्यायचं सुद्धा आमचा संकल्प आहे. आणि हे संयोजक म्हणून श्रीशैलजी कापणे आहेत. आजपर्यंत त्यांनी कोष्टी समाजाव्यतिरिक्त इतर समाजातील लोकांचं सुद्धा पंधराशे लोकांचं लग्न जमवले जमवले ते.